नुकतेच सोलापूर महानगरपालिकेचे आरक्षण पुन्हा पडलं आहे. यानंतर सध्या राजकीय वातावरण तापलं आहे. जुळे सोलापुरातील प्रभाग क्रमांक 24 हा जो प्रभाग आहे तो आहे माजी उपमहापौर राजेश काळे यांचा. या राजेश काळेंच्याच प्रभाग 24 मध्ये सध्या वादंग आहे आणि सोलापूर शहरामध्ये एकत्र चर्चा आहे. एकंदरीत या प्रभागावर जो आरक्षण पडलेला आहे, राजेश काळे जे आहेत उपमहापौर, त्यांच्या मनामध्ये एकंदरीत काय आहे, कशा प्रकारे त्यांची राजनीतिक आता लढाई असणार आहे, यासाठी आपण चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जुडले आहेत उपमहापौर राजेश काळे साहेब. साहेब नमस्कार, सोलापुरी कट्टामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर कालच आरक्षण पडलेलं आहे आणि जेव्हा तुम्ही आरक्षण पडला होता आणि त्याआधी पण तुम्ही जेव्हा 11 तारखेचा आपण नाराज होऊन बाहेर पडला होता, एकंदरीत या आरक्षणावर कसं पाहताय आणि आपली पुढची लढाई कशा प्रकारे असणार आहे?
<clears throat> पहिले जे आरक्षण पडलं होतं प्रभाग 25 आणि 26 हा 3-3चा असल्यामुळे तेथील दोन महिलांचं आरक्षण निघालं, त्यामध्ये दोन महिला 25 साठी रिझर्व्ह केल्या होत्या, त्यामुळे 26ला दोन पुरुष झाले असं आयुक्तांचं म्हणणं होतं. पण आमचं मत असं होतं की पहिल्या एसटीच्या फक्त दोन जागा आहेत, एक लेडीज एक जेंट्स, पहिली ती जर चिठ्ठी काढली असती तर बाकीचं त्यांनी ती प्रोसेस सुरू करायला पाहिजे होती. कारण अनुसूचित जमातीची जर चिठ्ठी भले 24ला निघू द्या किंवा 26ला निघू द्या महिलांची, तर तो निर्णय आम्हाला मान्यच होता. पण आता तो निर्णय सुद्धा आम्ही मान्य केल्यानंतर बाय डिफॉल्ट 24 इथं अनुसूचित जमाती महिला झालं आणि त्यानंतर परत थेट निवडणूक आयोगाकडून प्रभाग क्रमांक 24 क हे महिलांसाठी रिझर्व्ह झालं ओबीसी साठी. त्याच्यावरून असं निश्चित वाटतं की याच्यामध्ये काहीतरी वेगळा प्रकार आहे आणि ही गोष्ट आम्हाला मान्यच नाही. प्रभाग 24 वरतीच काही सगळं
याच्यामध्ये पॉलिटिक्स किंवा षडयंत्र आपल्यासोबत झालं असं वाटतं?
मला एकंदर असं वाटतं की प्रभाग रचना करताना फार मोठा दबाव होता. 24चा प्रभाग रचना करताना मी माध्यमात त्या बातम्या वाचलेल्या आहेत, लोकमतला वगैरे बातम्या वाचलेल्या आहेत की प्रभाग 24ची प्रभाग रचना बदलण्यासाठी खूप प्रयत्न झाला प्रभाग तोडायचा, कारण अनुसूचित जमातीची सगळ्यात जास्त लोकसंख्या इथं असल्यामुळे हा पुन्हा अनुसूचित जमाती होईल होणे असं प्रयत्न झाला होता. आणि जरी झाला असेल किंवा काय असेल पण ते सुदैवाने तत्कालीन म्हणजे त्या आयुक्तांनी तो निर्णय न करता प्रभाग रचना ठेवलेली आहे. 2011चा सेन्सस वापरलाय, त्यानुसार एसटीची लोकसंख्या जास्त असल्यामुळे हा
आपण म्हणताय की प्रभाग तोडण्याचा प्रयत्न झाला, हा खूप मोठा म्हणजे आपले विधान आहे. तर कोण केलं विधान, म्हणजे हा तोडण्याचा प्रयत्न कोण करतोय?
ज्यांना इथं राजेश काळे नको किंवा काय नसेल त्या लोकांना ते प्रयत्न केलाच असणार ना की बाबा ही व्यक्ती नको येते, कारण आपण बऱ्याच लोकांच्या समस्या इथं घेऊन काही पक्षाच्या म्हणजे म्हणजे काही विचारधारेच्या विरोधात लढतोय किंवा आरक्षणाच्या जागेबद्दल लढतोय, अजून इथं बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या संदर्भात त्यावर नको वाटत असेल.
त्यामुळे तो प्रभाग तोडण्याचा प्रयत्न झाला होता हे मलाही मान्य आहे, कारण माझं तिथल्या लोकांशी किंवा प्रशासनाशी चांगले संबंध ते आम्हाला सांगतातच, कारण आम्ही 5 वर्ष एकत्र काम केले, मग बोलतात ते, तर ठीक आहे. पण आता जो झालाय तो म्हणजे याच्यावर तर आमचा दाट संशय की प्रभाग 24 मध्येच तुम्ही लगेच ह्याचं करताय, ओबीसी आरक्षण महिला करताय. त्यामुळे निश्चित एका ठिकाणी एकदा प्रयोग झाल्यानंतर पुन्हा तो तिथंच करावा का, हा एक संशय निर्माण करणारा प्रश्न आहे.
म्हणजे राजेश काळे यांचा राजकीय पार्श्वभूमी समाप्त करण्याचा प्लॅन चालू आहे असं वाटतं?
माझं तर सोडा, काळे नावाचंच चाललंय, कारण नरेंद्र काळे, राजेश काळे, जे काळे बहुतेक निवडणूक आयोगाला नको आहेत, कारण निवडणूक आयोग करते ना हे सगळं काम, मग ते निवडणूक आयोगाला सभागृहात काळे नको आहेत असं स्पष्ट जाणवतंय.
प्रभाग 24 मधून पण आपलेच नेते आहेत मनीष भैया देशमुख यांचंही नाव चर्चेत येतोय, काय सांगाल?
आमचे ते नेते आहेत, त्यांनी विद्यमान आमदार साहेब आमचे बाप्पू आहेत आणि ते बापूंचे चिरंजीव आहेत, त्यांना जर लॉन्च करणार असेल आमच्या प्रभागात सगळा चांगला आहे, चांगल्या मताधिक्याने निवडून देऊ, त्यांच्या कार्यकर्ता म्हणून काम करायला आवडेल. कारण बापूंनी मला उपमहापौर केलं होतं, नगरसेवकचं तिकीट दिलं होतं, मग ते आमचं जे ऋणानुबंध आहेत ते आमचं ते परतफेड करावंच लागेल ना, आम्ही काम करणार.
त्याग देणार आहात आपण 24 मधून?
हा. हा, 24 ओपनचा, म्हणजे मी तर थांबणार नाही.
मनीष भैयासाठी त्याग करणार?
हा, ओपनसाठी.
ओपनसाठी.
ओपनसाठी. आणि पण मागास आमच्या अनुसूचित जी महिला आहेत त्यांनी त्याचा विचार करावा.
समजा विचार नाही केले तर राजेश काळे साहेबांचा पुढचा विचार काय असणार?
बघा, संघर्ष असतोच, करावा लागतो तिकडे, का राजकारणात कसं असतंय, ह्या गोष्टी होत राहतात. आता पार्टीने जर ठरवलं बाबा मला पार्टीने एकदा सांगितलं पाहिजे की बाबा ह्या गोष्टी तू कमी पडतोय, त्यामुळे तुला तिकीट नाही किंवा तुला हे मिळणार नाही, एकदा मला पार्टीने सांगितलं समजून तर मी ऐकेल ना, का नाही ऐकणार. पण जर मी सगळ्याच मेरिटमध्ये बसत असेल, असं का मी पार्टीच्या विरोधात कामच केलं नाही ना, पक्षाच्या विरोधात. आणि मी चांगल्या मताने इथं मताधिक्याने निवडून येणार आहे, सगळ्या लोकांची जनतेचे काम करतोय आणि बेरजेचं राजकारण आम्ही करतोय इथे. त्यामुळं पार्टी विचार करेल ना, शेवटी पक्ष महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची.
पक्षाने जर विचार नाही केला समजा तर राजेश काळे साहेबांची काय भूमिका आहे किंवा त्यांना पक्षाची इतर पक्षाची काय ऑफर आलेली आहे किंवा ती ऑफर आली तर ते ऍक्सेप्ट करणार आहेत?
पार्टींना गेलं बापू करतील विचार. बापू मी पाहिजे ना, बापू असं कसं करतील, बापू माझ्यासाठी प्रयत्न करणार नक्कीच. आणि <clears throat> राहिली गोष्ट पार्टीची किंवा काय करायची, ते आमचं सगळं जण ठरवू, आमचे मित्र परिवार, इथे ज्येष्ठ नागरिक, सोसायटीचे आमचे चेअरमन वगैरे सगळं विचार करू ना त्याबद्दल, कुठल्या पक्षातून काय, पण आम्ही पक्षाचंच काम करणार आहे. इथं आता मला सांगा, इथं येण्यासाठी लोक वाट बघतात आणि आम्ही जायचं का विचार करावा.
इथे इनकमिंगला आमच्याकडे हे करायला लागले.
पण काळे साहेबांना जागा सोडत नाही ना पार्टी, ही महत्वाची.
असं कोण म्हणते तर जागा सोडणार नाही? अजून ती प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये सर्वे असतात. आमच्या पक्षाच्या पार्टीचा सर्वे आहे, माननीय मुख्यमंत्र्यांचा सर्वे आहे, येथील लोकल शहराध्यक्षांचा सर्वे आहे. आम्हाला सगळ्या गोष्टीतून ते याच्यातून सर्वेमधूनच होतं. पक्ष संघटनेचं काम संघटना पातळीवर चालू असतं आणि यांचं काम जे आहे लोकप्रतिनिधीचं काम लोकप्रतिनिधीच्या बाजूने चालू असतंय. शेवटी संघटनाच निर्णय घेते ना की कोणाला मैदानात उतरवायचंय, कोणाला नाही उतरव. फक्त राहिली गोष्ट शिफारशीच्या, शिफारस करणारच आहेत बापू. आणि शिफारस केल्यानंतर पार्टी निर्णय घेईल ना की काय मी उमेदवारी अर्ज भरणारच आहे. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर पार्टी आता त्या आमच्या पद्धतीने पक्ष पद्धतीने ते होईल ते पद्धत काय निर्णय.
लवकरच माने साहेबांचा पण प्रवेश होण्याची चर्चा आहे, तर या प्रवेशाकडे आपण कसे पाहता?
माने साहेबांचा पक्षप्रवेश खरं तर लवकरात लवकर झाला पाहिजे. कारण त्याचं कारण असं आहे की पुढच्या निवडणुका आहेत, आपल्याला काँग्रेस मुक्त आपल्याला सर्व देश करायचा आहे. फक्त जिल्हा नाही, तालुका नाही किंवा नगर नाही किंवा महानगर, सगळं जे करायचं.
चर्चा आपण म्हणता की काँग्रेस मुक्त होईल, पण बापू मुक्त होईल अशी चर्चा आहे जर माने साहेब आले.
नाही नाही, बापू मुक्त कसं होईल हो? आम्ही कसं काय बापू मुक्त होऊ देऊ? आम्ही बापूंचे चेष्टा आहे काय? <laughs> तर बापूंचं होत नसतंय. बापू बापूंच्या ठिकाणी असतात. बापू एक मोठा ग्रंथ आहे, तुम्हाला नाही, तुम्हाला वेळ, ते मोठा ग्रंथ आहे, ते तुम्हाला नाही समजणार. आणि खरंच एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे, मी जवळून ओळखतो मी.
मग का विरोध करतात मग बापू का विरोध करतात माने साहेबांना?
नाही नाही, कसं असतंय की बाबा विरोध कसा असतंय की बापू बापू म्हणले नाहीत त्यांना पक्ष प्रवेशाला विरोध नाहीये, फक्त आल्या आल्या तिकीट मागू नयेत, त्यांनी किमान 3-4 वर्ष काम करावं. जर तिकीट नाही दिलं की परत तुम्ही दुसऱ्या पक्षात जाणार का? बापूंचा काय प्रश्नच ना.
बापूंचा माने साहेब आले तर बापूंचं वर्चस्व कमी होईल अशी भीती वाटे म्हणजे होण्याची शक्यता आहे आणि चर्चा पण आहे अशी, कारण की बापूचं जो साम्राज्य निर्माण केलेलं आहे कुठे ना कुठे माने साहेब आल्यामुळे धक्का बसेल त्यांना.
अहो, साधं उदाहरण आहे, बापूंना पवार साहेबांच्या विरुद्ध निवडणूक लढवताना अशी भीती नव्हती का? तेव्हा तर भाजपची सत्ताही नव्हती, तेव्हा बापू लढलेत की मग आपलं सगळं संपून जाईल असं कुठं असतं का? बापू कुठेही लढतात, त्याला काय असतं? त्यांनी बापूंना काय त्यांना लोकसभेला निवडणूक लढत, कुठेही निवडून येतील बापू.
म्हणजे आपलं स्वागत आहे, माने साहेब आले तर आपलं स्वागत आहे पार्टी.
हो, मनापासून स्वागत आहे त्यांचं. स्वागत म्हणजे फटाकडे वाजवणार आम्ही प्रभागात. हा, मग आम्ही सगळेजण फटाकडे वाजवणार. आमचे तर आम्हाला बाकीचं काय जे
फटाकडे हे बापूंना विचारून फोडणार आहात की स्वतः?
फडणवीस साहेबांनी सिग्नल दिला मला बापूंनी दिल्यासारखंच आहे ना ते सगळं, मग आम्ही राहणार फटाकडे. त्याच्यात काय?
पण बापू आपण म्हणताय की सिग्नल दिलेला आहे खरं, पण आपल्या सोलापूर शहरातून त्या सिग्नलला विरोध होतोय ना.
विरोध कोणाचा होता? कार्यकर्ते ज्यांना तिकीट पाहिजे त्यांना माहिती होतं की तिकीट आता आपल्याला मिळत नाहीत किंवा तिकीट वाटपामध्ये आपला पत्ता कट होईल. ज्यांना बघा, खरं सांगू तुम्हाला, पार्टीत प्रवेश काय असते माहिती आहे तुम्हाला, की आपल्याला तिकीट मिळावं ह्यासाठीच पक्षप्रवेश असतो. आता त्यांच्याबरोबर जे येणार आहेत त्या काही आहेत, आता आमचे 26ला माने साहेबांचे सीट होते काही ठिकाणी आलेले तिकडे, तिथं आता आमच्या पक्षाच्या लोकांनी तयारी केलीच होती ना, मग तिथं तर विद्यमान नगरसेवकांना द्यावंच लागणार ना. तसं इथंही काही ठिकाणी झालेलं आहे. मग ते लोकांना वाटतं की बाबा कार्यकर्त्यांना आम्हाला तिकीट मिळणार आहे का, तिकीट मिळणार नाही म्हणून ते केलेलं होतं. ते बापूंचा काही संबंध नाही बापू.
मग आता आपण पक्षाने जरा 24 किंवा 26 मधून दिला, 26 मधून लढण्याची आपले ते सांगितलं तर आपण तयार आहात 26 मधून लढण्यास?
अहो मी बापूंचं चेला आहे. बापू हिमालयात द्या तिकीट म्हणतात, हिमालयात जाऊन लढतो म्हणतात बापू. मग मी नाही लढणार का 26ला? हे कुठली गोष्ट झाली? बापू माढ्याला जाऊन इलेक्शन लढतात, तुळजापूरला जाऊन इलेक्शन लढतात आणि मी त्यांचा चेला म्हणल्यावर मी तिथं 26ला जाऊन लढत नाही.
मुस्लिम समाज बी त्या ठिकाणी जास्त आहे, तर मुस्लिम समाज आपला रिस्पॉन्स कसं देईल, काय वाटतं त्या ठिकाणी?
मला मागच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 1,500 मताचं मताधिक्य दिले मुस्लिम समाजाने. आम्ही हिंदू मुस्लिम म्हणून इथं सगळं राहिलेलो आहे सगळे, आणि माझ्या प्रभागामध्ये 8 नगर आहेत मुस्लिम समाजाचे. कधी नाही तुम्ही तिथं सगळे काम जे केलेले आहेत सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि मी काम करणारा माणूस आहे. मला कसं तर कुठं मला कुठल्या जातपातीचं नाही काय नाही, मी समाजात काम करणारा माणूस आहे, काम करत राहायचं. हा, बापूंची शिकवण आहे, काम करत राहायचं, बघायचं नाही कुठं इकडे तसं.
विश्वास आहे बापूंवर?
आणि 100% तुमचा प्रश्न चुकीचा, 100% विश्वास आहे माझा बापूंवर. मीच नाही मग माझ्या कुठे आहेत बापू, मी म्हणजे बापू असं प्रभागाचं आमचं ते आहे सगळं. हा.
मी म्हणजे बापू.
हा. बापू म्हणजे मी. हा, ठरलंय आमचं, ठरलंय ठरलंय, 100% ठरलंय.
ठरलंय.
तुम्हाला दिसेल की केबी फॉर्म वाटप करताना पहिला फॉर्म बापूच्या हातानेच असते. मागच्या वेळी मला म्हणत होते तिकीट मिळणार नाही, काय करणार नाही, त्याला काय मिळत नाही. मी पहिल्या टर्मला उपमहापौर झालो, सभापती झालो. मग आणि पहिल्या टर्मलाच मी एवढं उपमहा काय मी कुठल्या पक्षात बी नव्हतो बाहेर.
बापूने म्हटलं 26 पण नको, 24 नको, तुझा काय साहेब तुम्ही शांत बसा म्हटलं तर भूमिका काय असेल?
नाही, बापू तसं म्हणणार आहे ना, गॅरंटी मला बापू तसं म्हणत नसते. आहे नाही.
कुणाचा झेंडा फडकेल महापौर, कुणाचं होईल?
भाजपशिवाय पर्याय नाही. 75 आत्ताच आम्ही निवडणुकीपूर्वीच आहे. उगा निवडणूक तरी कशाला घेता, देऊन टाका आमचा महापौर करून टाका, विषय संपला. कोण आहे आमच्याबरोबर कॅन्डिडेटच कोण आहेत मला सांगा. माझ्या इथं सांगा, माझ्या प्रभाग 24 ला अनुसूचित जमाती महिलामधून कोण आहे स्थानिक उमेदवार, कोणतरी तुम्ही कोण आहे सांगा मला. एक साधा प्रश्न सांगतो बरं, व्हॅलिडिटी वाला अनुसूचित जमाती व्हॅलिडिटी किती जणांकडे शहरामध्ये, म्हणजे माझा प्लस पॉईंट तू सांगायला लागलाय, कुणाकडे तो बोगस व्हॅलिडिटी वगैरे ते काय चालतंय का? 2 महिन्या 2 महिन्यातले लोक निर्णय लागायला लागले. आणि आता कसं ना सगळं चौकशा बिकशा ते फार वेगळं आहे, आमचं आदिवासी चळवळ फार वेगळे आहे, खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळं खऱ्या आदिवासी किती आहे तिथं, मी आदिवासी प्रवर्गामधून येतो, त्यामुळे माझी जमिनीची बाजू आहे. बोगस व्हॅलिडिटी वाल्याचा काय संबंध येतं आणि कोण नाहीच हो कॅन्डिडेट, माझ्यावरून सांगायला लागलो मी.
तिथं कोण बाहेरून जाणार की तुम्ही? आणि स्थानिकच कसं, स्थानिकाला संधी जिथे जिथे, विकास तिथे तिथे. हे इथलं इथं बाहेर बरेच लोकांनी प्रयत्न केले इथे येऊन निवडणूक लढवायची, एक सुद्धा यशस्वी झाला नाही आतापर्यंत इतिहास आहे या प्रभागाचा. हा, अजिबात नाही होत, काय चालतच नाही, ऐकतच नाही लोक.
शेवटचा प्रश्न घेतोय. आपला जो प्रभाग आहे 24 मध्ये, विरोधक सांगतात की हवा तसा विकास झालेला नाहीये, तर या टिप्पणीकडे आपण कसे पाहता?
त्यांनी सांगावं काय विकास झाला नाही, त्यांनी सांगावं विकास काय झाला नाही. एवढे इथं सगळं आमचं जुळे सोलापूर एकदम <clears throat> सगळ्यात डेव्हलप जुळे सोलापूर आहे आज जर शहरामध्ये बघायला गेलं तर. आणि बघा सुटसुटीत रस्ते, सगळं सगळं एकदम एकदम चांगलं नागरिकांनी सुशिक्षित प्रवर्ग आहे.
पाण्याच्या समस्या खूप गंभीर आहे सगळीकडे, तर या आपण पाण्याच्या समस्येकडे कसे पाहता?
पाण्याचा प्रश्न खऱ्या अर्थाने सुटलेला आहे. दुहेरी जलवाहिनी आल्याने पाण्याचा खऱ्या अर्थाने प्रश्न सुटलेला आहे. फक्त आमच्याकडे साठवणुकीची यंत्रणा नाही आणि जी लाईन जेवढ्या प्रमाणात टाकायला पाहिजे होती ती टाकली गेली नाही. त्यासाठी आम्ही आता तो आराखडा बनवलेला आहे. त्या आराखड्याला जे काही निधी लागणार आहे फडणवीस साहेब देणार आहेत. आता साहेबांनी जे जे फडणवीस साहेबांनी आश्वासन दिले होते झाले. विमानसेवा सुरू झाली, IT पार्कची जागा निश्चित झाली, ती दुहेरी जलवाहिनी झाली. आता राहिला पाण्याचा प्रश्न, ही गोष्ट खरी आहे. आता पाणी मुबलक आहे, पण ते रोटेशन मध्ये देण्यासाठी जी यंत्रणा आहे ती नाही. साठवणुकीच्या ज्या टाक्या आहेत त्या नाही आहेत. आम्ही त्यासाठी मी उपमहापौर असताना आमच्या याच्यावरती बरेच आम्ही सभागृहात विषय झालेले आहेत आणि त्या पद्धतीने आता त्याला निधी मिळाल्यानंतर तो सुद्धा काम सुरू होईल. पण मी सांगतो तुम्हाला, दिवसाआड रोज सुद्धा पाणी देण्याची आता काही ठिकाणी आम्ही यशस्वी प्रयोग केलेला आहे, गावामध्ये आम्ही केलेला आहे, तो तिथं रेग्युलर पाणी येतंय. तो प्रयोग इकडे अर्धवाड भागात किंवा इतर भागामध्ये करताना थोड्याशा अडचणी आहेत, त्या आम्ही आल्यानंतर ते होणारच आहेत. आणि विद्यमान तीन तीन आमदारच आहेत आमचे शहरामध्ये आणि शहराला पाणी मिळणार नाही असं होणार नाही ना, मग ही आमच्यासाठी लाजिरवाणीच गोष्ट असेल.
समजा काळे साहेबांना भेटलं तिकीट तर किती विश्वास आहे, गॅरंटी आहे की निवडणुकीला जिंकण्याचा?
मीच नाही, माझ्याबरोबरचे तिघ जण किती मताधिक्याने निवडून येतील हा एवढा एकच विषय आहे. फक्त औपचारिकता, फॉर्म भरणं आणि ते विजयाचं सर्टिफिकेट आणणं, औपचारिकता औपचारिकता आहे.
औपचारिकता आहे.
म्हणजे मी फक्त प्रभाग 24 म्हणा, बऱ्याच प्रभागामध्ये औपचारिकता आहे, फक्त निवडून यायचं, ते फॉर्म भरायचा, अनुमोदक सूचक घेऊन जाऊन आणि 8-10 दिवस निघायचं आणि प्रमाणपत्र घेऊन यायचं, बस विषय संपला.
शुभेच्छा आहेत सर तुमच्या पुढील वाटचालीस.
धन्यवाद, thank you.
तर हे होते माजी उपमहापौर राजेश काळे यांनी निर्धार केलेला आहे की प्रभाग 24 असो या प्रभाग क्रमांक 26 असो, पार्टीने जो निर्णय देईल तो मी स्वीकारेन. आणि त्यांनी मनीष भैया जे त्यांचं नाव चर्चेत आहे या प्रभागात 24 मधून, त्यांच्यासाठी मी त्याग करेन सध्या, अशीही त्यांनी भूमिका मांडलेली आहे. आणि जो आरक्षण पडलेला आहे त्या संदर्भात न्यायालयात जाण्याची त्यांनी सांगितलेले आहे. एकंदरीत प्रभाग 24 आणि प्रभाग 26 मधून नरेंद्र काळे यांचे काय होणार किंवा काय जादू चालणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.